CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंती निमित्त राळेगाव येथे प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न. राळेगाव येथे 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी निमित्ताने बापू फाउंडेशनच्या वतीने एक दिवसीय प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन राळेगाव येथील नगरपंचायत समोर असलेल्या खुल्या प्रांगणात करण्यात आले होते. सुरुवातीला महात्मा गांधी यांच्या जीवन कार्यावर विद्यार्थ्यांकडून प्रश्नमंजुषा घेऊन त्यांच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर पुढे मुख्य प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं प्रमुख मार्गदर्शक असलेले ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले हे होते. निरंजन टकले यांनी केलेल्या आपल्या 2 तासांच्या भाषणात महात्मा गांधी यांच्या जीवन कार्यावर अनेक संदर्भ देत प्रकाश टाकून महात्मा गांधी यांचे विचार कसे देशाला पोषक आहे हे उपस्थित लोकांना पटवून दिले. पुढे बोलताना त्यांनी आपल्या धारदार वाणीने बीजेपीच्या सरकारवर जोरदार टीका केली. हे सरकार लोकशाही विरोधी असून देशाचा नाश करणारे आहे. या सरकारच्या काळात मोठ्या प्रमाणात खून, बलात्कार, अन्याय, अत्याचार वाढले आहे. यांना आपण हद्दपार केलं पाहिजे अशा शब्दात त्यांनी व्यथा मांडली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती असलेले माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांनी देखील आपल्या भाषणात बोलताना सांगितले की बहुजनांनो जागे व्हा, अन्यथा काही खरे नाही. 2014 पासून आपल्या देशात बीजेपीचे सरकार असून याच काळात प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार वाढले असून लोकशाहीचा खून करत भारतीय संविधानाची होळी करण्याचे, लोकशाही पायदळी तुडवण्याचे कट कारस्थान सुरू आहे. नागरिकांचे अभिव्यक्ती स्वतंत्र धोक्यात आले आहे. महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. हे लक्षात घेऊनच आता पुढील दिशा ठरवली पाहिजे असं प्रतिपादन वसंत पुरके यांनी उपस्थित लोकांना संबोधित करताना केले आहे. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित राळेगाव नगर पंचायतचे अध्यक्ष रवींद्र सेराम, उपाध्यक्ष जानराव गिरी, काँग्रेस शहर अध्यक्ष प्रदीप ठुणे, अरविंद वाढोणकार, अंकुश मुनेश्वर, नगरसेवक मंगेश राऊत, अफसर अली सय्यद, राजेंद्र नागतुरे यासह मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट किशोर मांडवकर यांनी केले, तर संचलन पत्रकार राजू रोहणकर यांनी केले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.
तर मी आपल्या कुतूहलाने शोधलं गुगलवरती की गांधीजी भारतात कधी परत आले साऊथ आफ्रिकेवर. तर ते 9 जानेवारी 1915ला भारतात परत आले. हे मी वाचत होतो मे 2014ला.
त्यामुळे माझ्या हे लक्षात आलं की जानेवारी 2015ला गांधीजी साऊथ आफ्रिकेहून परत येण्याला 100 वर्ष होणार आहेत. आणि मग आल्यानंतर त्यांनी काय केलं हे शोधायला लागलो. मग लक्षात आलं की त्यांना गोखलेंच्या सांगण्यावरून त्यांनी भारतभर ट्रेननी प्रवास केला भारत समजून घेण्यासाठी. आणि मग ते कुतूहल वाढत गेलं. मग मला असं वाटलं की आपण का नाही भारत फिरायचा. एक्झॅक्टली तसंच 100 वर्षानंतर भारत गांधींबद्दल काय विचार करतो, 100 वर्षानंतर भारतातली लोक या स्वातंत्र्य आंदोलनाबद्दल काय विचार करतात, विशेषतः तेव्हा जेव्हा गांधींच्या खुन्याचा कौतुक करणारा पंतप्रधान देशाला झालेला आहे. म्हणून ते शोधणं गरजेचं आहे. कारण मी शोधपत्रकारिता करत होतो आणि शोधपत्रकारिता ही फक्त राजकारण किंवा गुन्ह्यांमध्ये होत नाही, ती कल्चर टू ॲग्रिकल्चर करायला हवी. तर म्हणून मी असं ठरवलं की आपण हे शोधूया. आणि मग मी ते DG Tendulkar नावाचे खूप सुप्रसिद्ध लेखक होऊन गेले, त्यांनी गांधींवरती महात्मा नावाचे 8 खंड लिहिले आहेत. आणि गांधींवरती जी काही 1600-1700 चरित्र प्रसिद्ध जगभरात झाली त्यातलं सर्वात ऑथेंटिक हे समजलं जातं, कारण त्याची प्रस्तावना पंडित नेहरूंनी लिहिली. म्हणून ते 8ही खंड मी वाचले की गांधीजी एक्झॅक्टली कुठल्या मार्गाने फिरले. आणि मग त्यात मार्ग जरी सापडला नाही तरी बऱ्याच अंशी गांधी समजून घेण्यामध्ये त्याची मदत झाली. आज खूप जण म्हणतात की आत्ताही मगाशी माझा परिचय करून देत असताना सांगत होते निर्भीड आहे, निर्भीड आहे. ती ही आली कुठून? म्हणजे प्रत्येकात असते, पण ती कुठेतरी कुठल्या तरी प्रसंगाने कुठल्या तरी प्रकाराने ती जिवंत व्हायला लागते आणि ती त्या माणसामुळे झाली. जी काही मी माझ्याबद्दल निर्भीडता म्हटली जाते, मग ते जज लोह्यांच्या खुनाबद्दलचा असेल किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, तर ते केवळ आणि केवळ एका माणसामुळे. आणि ते DG तेंडुलकरांचे 8ही खंड जेव्हा वाचले महात्मा नावाचे, त्यावेळेला ते लक्षात आलं. आणि मग मला तरी मार्ग सापडत नव्हता. मग मी खूप ठिकाणी विचाराचा प्रयत्न केला की एक्झॅक्टली कुठल्या मार्गाने प्रवास केला. कारण असं आहे, गांधीजी भारतात ज्यावेळेला परतले त्यावेळेला बोटीनी भारतामध्ये येणाऱ्या सर्वांना मुंबईमध्ये आज जे येलो गेट म्हटलं जातं माझगाव डॉक्सच्या बाजूला, त्या येलो गेटच्या बंदरापासून लांब समुद्रामध्ये बोटी थांबायच्या आणि मग छोट्या छोट्या नावांनी भारतीय लोकांना बंदरापर्यंत आणलं जायचं. भारतातला इंग्रजांनी अपोलो बंदरवर म्हणजे गेटवे ऑफ इंडियावर उतरू दिलेला पहिला भारतीय माणूस महात्मा गांधी.
कारण गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, बीजी हॉर्निमन यासारखी मोठी मोठी माणसं ही ब्रिटिश गव्हर्नरला जाऊन भेटली आणि त्यांना सांगितलं की यांना अपोलो बंदरला उतरायची परवानगी द्या. आणि ती त्यांनी मान्य केली की गांधीजी ऑलरेडी साऊथ आफ्रिकेमध्ये त्यांचं आंदोलन आणि सत्याग्रह हा धसका इंग्रजांनी घेतलाच होता, त्यामुळे त्यांनी तो सन्मान त्यांना दिला. हे ज्या वेळेला लोक त्यांना रिसीव्ह करायला गेले त्यावेळेला गांधीजी आपल्या काठियावाडी कपड्यांमध्ये बायको बरोबर, मुलं बरोबर असे त्या बोटीमधून उतरले. आणि पहिल्यांदा या लोकांना माहीतच नव्हतं की गांधीजी असे आहेत, म्हणजे कारण तोपर्यंत सुटाबुटामधले गांधी बघितले होते. गोखले पण 12 साली भेटले होते, 6 साली भेटले होते गांधीजींना, पण दरवेळेला गांधीजी सुटामध्येच असायचे. पण भारतामध्ये ज्यावेळेला ते आले त्यावेळेला त्या काठियावाडी कपड्यांमध्ये आलेले त्यांना दिसले. आणि पहिला सत्काराचा कार्यक्रम फिरोजशाह मेहतांनी गांधीजींचा घेतला मुंबईमध्ये. आणि त्या फिरोजशाह मेहतांनी घेतलेल्या कार्यक्रमामध्ये कस्तुरबांची ओळख ही wife of the great Gandhi, महान गांधींची पत्नी अशी त्यांची ओळख करून दिली.